उद्या होणार चिंतामणी हॉस्पिटलचे नवीन वास्तू सोहळा व स्थलांतर भव्य उद्घाटन. पाचोरा शहरात गेल्या दहा वर्षांपासून रुग्णसेवा देणारे डॉक्टर विशाल पाटील यांनी अनेक रुग्णांना जीवनदान दिले आहे. आता त्यांनी स्वतःचे चिंतामणी हॉस्पिटलची भव्य इमारत उभारली असून या वास्तूचे उद्घाटन पाचोरा भडगाव विधानसभेचे लोकप्रिय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यासह माजी आमदार दिलीप वाघ, निर्मल सीड्सच्या संचालिका सौ वैशालीताई सूर्यवंशी तसेच भाजपा तालुका अध्यक्ष अमोलभाऊ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत चिंतामणी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी विशेष सहकार्य म्हणून डॉक्टर भूषण मगर, डॉक्टर नरेश गवांदे यांचे लाभले आहे. या उद्घाटन सोहळा प्रसंगी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन चिंतामणी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विशाल सुरेश पाटील यांनी केले आहे. ठिकाण पाचोरा शहरात सुभा पाटील विद्या मंदिर समोर, पाचोरा.